बीड जिल्ह्यातील शिरूर कासारमधील तरुणाला अयोध्येतील श्रीराम मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी मिळाली आहे. अयोध्येतील श्रीरामाचे मंदिर उडविण्यासाठी पाकिस्तानातील लोकेशन आणि एक लाख रुपयांची ऑफर दिली. कटात सहभागी होण्यासाठी शिरूर कासारमधील तरुणाला हा मेसेज करण्यात आला आहे. तरुणाच्या तक्रारीवरून शिरूर कासार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज आपण शिरूर कासार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत प्रवीण जाधव साहेब यांच्याकडून त्या घटनेविषयी अधिकची माहिती घेणार आहोत. अ, सर, ही जी घटना घडली होती, अ, नेमकं काय घडलं होतं?
तर शिरूर कासार पोलीस ठाणे, जिल्हा बीड येथील अ, एका युवकाने त्याच्या इंस्टाग्राममध्ये जनरल पोस्ट पाहताना त्यामध्ये एक अ, संभाजी महाराज हे सिंहाचा जबडा फाडतानाचे एक अ, फोटो होता. त्यावर त्यांनी कमेंट्स वाचल्या, तर त्यामध्ये एक कमेंट त्याला अशी आढळली. यामधील जे आरोपी आहे त्यांनी कमेंट केले होते, अ, संभाजी महाराजांबद्दल काही आक्षेपार्ह कमेंट केल्या, तर त्याबद्दल यांनी मग काउंटर कमेंट केल्यात. मग त्यानंतर जो समोरचा आरोपी आहे त्यांनी त्याच्या आय डीवरून याच्या पर्सनल I डीवर इंस्टाग्रामच्या अ, अ, धार्मिक अ, हे करायला सुरुवात केली, त्याच्याशी अ, वाद घालायला. मग दोघं एकमेकांशी असं धार्मिक कमेंट करत होते. त्यातून मग त्यांनी काही दिवसापूर्वी एक ऑडिओ समोरच्या व्यक्तीने याला सेंड केला. त्या ऑडिओमध्ये असं होतं की आपल्याला राम मंदिर उडवायचं आहे, त्याकरिता अ, काही माणसं लागतील, तर तू ते माणसं पुरव, मी प्रत्येकाला एक लाख रुपये द्यायला तयार आहे. तर अ, असं त्याला ऑडिओ प्राप्त होताच त्यांनी तत्काळ शिरूर कासार पोलीस स्टेशन येथे आला, त्यांनी माहिती दिली. मग त्यानंतर आम्ही वरिष्ठांना माहिती देऊन सायबर व ए टी सी यांच्याकडे चौकशी करून तात्काळ गुन्हा नोंद केला आणि यातील जो अ, आरोपी व्यक्ती आहे त्याचा आय डीवरून त्याचा ठाव ठिकाणा आणि त्याचे नंबर प्राप्त करून पुढील तपास करून अ, त्याला लवकरच आम्ही अ, त्याचा अ, पत्ता काढून अटक करण्यात तजवीज ठेवण्यात आलेली आहे.
ज्या व्यक्तींनी अशी धमकी दिली होती श्रीराम मंदिर उडवण्याची, त्या व्यक्तीला अटक करण्याची प्रोसिजर चालू केली आहे का? त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का?
हो, या प्रकरणी तात्काळ आम्ही कलम दोनशे नव्याण्णव व तीनशे दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि जो इंस्टाग्राम I D holder आहे आरोपी, त्याची जी माहिती आहे सायबर आणि ए टी सीकडून आम्ही अ, प्राप्त करून त्यावर पुढील कारवाई करीत आहोत. पॅरलेल तपास आमचा सुरू आहे.
ही घटना साधारणतः किती दिवसापूर्वी घडली होती?
आता तो जो व्यक्ती आहे, यातील जो फिर्यादी आहे, याने आम्हाला सांगितलं अकरा सात पंचवीस पासून हे सुरू आहे आणि शेवटचं एक दोन दिवसापूर्वीपर्यंत त्यांचं सुरू होतं संभाषण, पण त्यांनी आम्हाला माहिती दोन दिवसापूर्वी दिलेली आहे.
शिरूर कासार शहरातील एका अ, मुलाने इंस्टाग्रामवरील फोटो पाहत असताना त्याला आक्षेपार्ह असे कॉमेंट आले होते, तर त्याने ते कॉमेंटवर रिप्लाय देऊन असं का बोलतात म्हणून समोरच्या व्यक्तीला मेसेज केले होते. पण त्या समोरच्या व्यक्तीने अ, त्या मुलाला वैयक्तिक मेसेज करून त्याला अ, राम मंदिर उडवण्यासाठी मला प्रत्येकी असे एक एक मुलगा दे की त्या मुलाला मी एक एक लाख रुपये देतो आणि असे तू मला मुलं आणून दे, तर असं त्याला मॅसेज केले होतं. तर त्या मॅसेजच्या विरोधामध्ये आणि त्या मुलाच्या व्यक्तीच्या विरोधामध्ये अ, ह्या शिरूर शहरातील एका मुलाने अ, शिरूर कासार पोलीस स्टेशन इथं येऊन एक एफ आय आर दाखल केली आहे आणि सदरील व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी अ, पोलीस प्रशासनाकडे विनंती केली आहे. आणि याच्या संदर्भामध्ये आपण शिरूर कासार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, प्रवीण जाधव साहेब यांच्याकडून अ, ह्या प्रकरणाची माहिती घेतलेली आहे.